नमस्कार ताई. तर आम्हाला एक कमेंट आली होती की अं, स्वामिनी झाली तेव्हा त्या ताईला बाळ झालेलं आहे. बघा, त्या ताईची कमेंट होती की त्या बाळाला दूध पुरेसं येत नाही, त्याच्यावर विलास सांगा.
म्हणजे आता त्या ताईचं बाळ बी
स्वामिनी एवढंच आहे, म्हणजे त्याला पण आता तिसरा महिना चालू आहे आणि स्वामिनीला पण मिळत नाहीये.
हा, पण त्याला पोटभर दूध मिळत नाही. काय करता येईल मग? तो काय केलं तर सोनूची मम्मी?
तर मी दवाखान्यात असताना माझी मम्मी होती माझ्यासोबत. तर माझ्या आईला माहित होतं ना आता डिलिव्हरी होणारच आहे, तर माझी आई येतानीच कातबोळ घेऊन आली होती.
घेतला होता, घरीच विसरली होती.
हा,
मग अ, बाळ झालं आपल्याला आणि मग मला किराणा दुकानात पाठवलं होतं तुम्ही आणि मी किराणा दुकानातून कादबोळ घेऊन आलतो. हां.
पण माझ्या मम्मीने आणला होता ना आधी.
हा आणला होता, पण तो तो खाल्ला नाही ना, मी आणेल खाल्ला ना.
माझी डिलिव्हरी आदल्या दिवशी झाली संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या मम्मीने मला त्या कातबोळाच्या दोन गोळ्या, तीन दिवस दोन दोन गोळ्या दिल्या होत्या अनुषा पोटी सकाळी.
हा.
त्याच्यानंतर मी बिस्किट खाल्ले असन, चहा पिली असन, पाणी पिले असन, अगोदर गोळ्या खाल्ल्या, बस. ते करायला पाहिजे, कारण की कोणतीही बाई डिलिव्हरी झाली तर तिला कातबोळे देतात.
बैस नाही, शेळी, माणूस नाही ना ग, शेळी आसन, गाय, म्हैस.
हम्म, माणूस का? हा, त्यांना सगळ्याला देतात.
हा,
आमच्या गावाकडची पद्धत आहे, आम्ही माहिती आहे आम्हाला गावाकडे राहतो म्हणून.
मी बी बकऱ्या वळत होतो पाठीमागं, तर कादबोळ द्यायचो आम्ही.
हां,
ठीक आहे.
तर सगळ्यात पहिला विलाज येतो.
हा, तर कादबोळ द्यायचा. त्याच्यानंतर
त्याच्यानंतर तरी बा बाळाला दूध नाही आलं तर हे पाच ते बघा सोनूश बाप्पा
हा, याला काहीतरी
सॅरेलॅक म्हणते.
सॅरेलॅक नाही आहे, डेक्झोलॅक आहे. जर दूध नसल बाळाला पुरेसं तर डॉक्टर हे असं फॉर्म्युला मिल्क का काय म्हणते याला, हे देते.
हां,
ठीक आहे, तर ते द्यायचं राहतं. पण याच्यावर लिव लिवलेलं आहे, माँ का दूध आपके शिशु के लिए सर्वोत्तम है, म्हणजे बाळासाठी आईचं दूधच.
चांगलं आहे.
हा, पण आता ह्या आईला दूध थोडं कमी आहे, तर काय काय करता येईल मग, तू काय काय करती ते सांग.
दुसरी मी जे जे केलं ते ते मी त्या ताईला सांगते.
हा,
हां, तर दुसऱ्या दिवशी माझ्या मम्मीने मला पातळ पालकाची भाजी केली. म्हणजे आता पण मला पतल्याच भाज्या आहे,
तर कसं आहे मंडळी, दूध म्हणजे पाणीच आहे. तुम्हाला तुमच्या शरीरात जास्तीत जास्त पाणी कसं जाईल खाण्यापिण्याच्या माध्यमातून याची काळजी घेणं पडन तुम्हाला.
पतल्या भाज्या खावा लागल, जास्त पाणी प्यावं लागल,
हा, आणि पोटभर जेवावं लागन.
हां,
आणि जेवणाचे जे टाईम राहते तीन टाईम, सकाळ, दुपार, संध्याकाळ, हे फिक्स जे सोनूची मम्मी पाळती.
हे पाळावं लागल, हां,
आणि एकदम पातळ.
भाज्या खाती,
आणि आता दूध कमी येते ताईला, तर काय करावं लागन त्यांना, आणखी त्यांना एक प्लेट भाजी खायची तर दोन प्लेट खायच्या एका एका टायमाला.
बरोबर आहे.
म्हणजे आता सकाळ संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ तीन प्लेट भाजी खाते ना त्या, तर आणखी तीन प्लेट वाढवा.
मला छोटा अर्ध पातीला भाजी करते आमची आई, तर पूर्ण असं मी म्हणते त्यात पोळी किंवा भाकर जे खाते मी ते दिसतच नाही, असं वरपून वरपून खाऊन घेते.
हां, जितकं पाणी जितकं तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवाल भाजीच्या माध्यमातून किंवा जे पाणी पिता त्याच्या माध्यमातून किंवा एक्स्ट्रा दूध प्या तुम्ही आणखीन.
तितकं तुम्हाला हा दोन टाइम तुम्ही एक एक ग्लास दूध जरी पिलं तरी चालतं गाईचं.
हां, आणि तुम्हाला काय लागन, नुसतं पाण्याचं प्रमाण वाढवून चालणार नाही, सकस आहार लागन, पोटभर जेवाव.
त्यासाठी माझ्या मम्मीनं मला लाडू बनवून दिले बघा. हा
लाडू बी ठीक आहे, पहिलं जे खाते ना भाकर चपाती भाजी ते बी पोटभर खा. आणि त्याच्यानंतर लागन प्रोटीन,
तर काजू बदाम खाल्ले पाहिजे ते ना,
काजू बदाम मेथीचे लाडू जे राहते ना, ड्रायफ्रूटचे लाडू,
ते पण माझ्या मम्मीने मला बनवून दिलेले ते बी खाते मी.
आणखी बाळाचा पोटाचा इश्यू येऊ नये म्हणून ते राहतं ना ओवा जिरा हे ते.
तर माझ्या आईने माझ्यासाठी शेपा, ओवा आणि बडीसोप हे तीन छान भाजून दिलेले आहे, मीठ वगैरे करून ते का बरणीत ठेवलेले आहे. जेवल्यावर मी ते घेते, त्याच्यामुळं मी जे खाल्लेलं आहे तर ते बाळाला पचतं.
शरीरात पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवा, दोन तीन पट करा. जेवणाचे टाईम सांभाळा, मस्त निश्चित मनाना एक घास बत्तीस वेळेस चावून खा, ड्रायफ्रूट्स खा, लाडू खा, पतल्या भाज्या खा, खाण्यापिण्यावर जोर द्या आणि आराम करा.
पतल्या भाज्या खा.
टेन्शन बिन्शन स्ट्रेस ब्रेस काही घेऊ नका.
हे बघा, हे सगळ्यात अगोदर सांगायचं होतं तुम्हाला तुम्हाला
हे सगळं तुम्ही खाताय पण तुम्हाला काही आजार आहे किंवा काही ताण आहे, बरोबर आहे, टेन्शन आहे,
आता हे बघा, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरात नवरा बायकोची भांडणं होते.
अरे ते ते सोडणं इथं कशाला नवरा बायकोचे भांडणं काढती.
नाही मी सांगते सोनूची काहून तर आपले बी होते सोनूचे पप्पा, पण मी काही टेन्शन नाही घेत.
तुम्हाला एक सांगतो, हिला एक वेळेस दूध जास्त येत होतं, बरोबर आहे, ॲटोमॅटिक
हो येतं भरपूर बायकांना येतं,
जास्त होत होतं ना, तर मग हिनं खाणं कमी केलं तर लगेच परिणाम झाला. दुसऱ्या दिवशी बाळाला दूध पुरलं नाही, दूध कमी तयार झालं शरीरात.
बरोबर आहे.
तर निश्चित मनानं खायचं मस्त, आ, ते अंगी लागतं.
आणि टेन्शन फ्री राहायचं.
टेन्शन नसलं, हां काही आजार नसला तर अंगी लागन ते, आणि तुम्हाला टेन्शन आहे आजार आहे तर ते अंगी लागणार नाही.
हो नाही
आता तुम्हाला एक पाण्याचं प्रमाण वाढवायला सांगितलं, खाण्याचं वाढवायला सांगितलं, पौष्टिक खायला सांगितलं, बरोबर आहे, प्रोटीन वगैरे राहतं ना ते याच्यात ड्रायफ्रूट्समध्ये. आणि आता चौथा उपाय सांगतो तुम्हाला, सांग.
मी सांग मीच सांगते. आणि ताई चहा घे प्यायची नाही जास्त, ते बी सांगते सोनूचे पप्पा.
हा, ते चहा आणि कॉफीमध्ये कॅफेन नावाचा घटक राहतो बरं का.
सकाळी थोडीशी घ्यायची ना, तुम्हाला सवय असेल तर संध्याकाळी.
तरी पण त्यांनी एकदा डॉक्टरकडे जावं, त्या ताईने जे बालरोग तज्ज्ञ आहे ना त्यांच्याकडं जाऊन त्यांच्याकडून व्यवस्थित ट्रीटमेंट घ्या.
बालरोग तज्ज्ञ,
काय कमी आहे तुमच्या शरीरात किंवा काही आजार बी असू शकतो किंवा काही दुसरं पण असू शकतं कारण.
कारण की बाळाच्या दुधात हलगजरीपणा करून चालणार नाही, कारण की हलगजरीपणा
काय नाही चालत, <laughs> हलगर्जीपणा करू नका.
कारण की बाळाला सहा महिने तरी आईचं दूध पाहिजे म्हणते.
सहा महिने आईचं दूध पाहिजे आणि निसर्गाना म्हणा किंवा देवाना म्हणा तिच्या बाळाला पोटभर दूध मिळल इतकी त्या आईमध्ये ताकद दिलेली राहती. बरोबर आहे. हा विषय काहून निवडला आम्ही की कुठंतरी मनाला लागलाय त्या बाळाचं पोट भरत नसन, ते रडत असन, बरोबर आहे का नाही?
कारण की आम्हाला एक दोन दिवस दोन एक दोन वेळेस असं जाणवलं ना आमच्या बाळाचं, तर आम्हाला त्रास झाला.
तर स्वामिनीनं लय परेशान केलं.
परेशान म्हणजे ती अशी ते खाऊ खाऊ सुटल्यावर लेकरू असं बेचैन राहतं.
खाऊ खाऊ म्हणजे ते पंधरा वीस मिनिटाला शी सू करतं आणि त्याचं पोट खाली होतं, पुन्हा भूक लागती.
खाली बरोबर आहे.
आणि जर त्याच्या पोटात व्यवस्थित पडेल असलं
तर ते शांत झोपतं, आराम करतं, त्रास देत नाही, त्याच्या पण अंगी लागतं.
हा, तर हे आम्ही आम आमच्या अनुभवातून तुम्हाला उपाय सांगितले. आमच्या बालरोग तज्ज्ञांना जे सांगितलं होतं आम्हाला किंवा आम्ही जे घरी केलं ते, आणि हे सगळं तर कराच तुम्ही, आणि तरी पण एका चांगल्या बालरोग तज्ज्ञाची भेट घ्या,
बरोबर आहे.
ते तुमचा प्रॉब्लेम लवकर सॉल्व करून देतील.
हो.
चार आठ दिवसात तुम्हाला हा जो प्रॉब्लेम आहे बाळाचं पोट न भरण्याचा हा सॉल्व होऊन जाईन. आमचं बाळ तर लय गुटगुटीत झालं. चला दाखवतो तुम्हाला किती वजन होत त्याचं.
हा
सोनूश मम्मी
मोजलंच नाही आता.
कुठे गेली बाळाला घेऊन?
बाय I.
इकडं आण तिला. तू इकडं एवढ्या लांब कशाला घेऊन येईन? तिकडं बाहेर पाऊस पडेल आहे, वातावरण खराब. तर ही समूह दोन किलो तीनशे ग्रॅमची होती आहे ना. हे मोठ्ठच्या मोठं नाक दिसत होत तिचं.
हां हां
आता तिला पहा मस्त बाळसं आलं आणि तिचं नाक दबून गेलं.
हां
तर ही आता किती किलोची असन
चांगलं झालं आता बारीक.
आता मोजलंच नाही बा.
अंदाजे सांग आता.
अंदाजे असन तरी.
नाही नाही सांगू नये, सांगू नये, नको.
सांगत नसते का
जे आसन ते आसन, पण चांगली तब्येत, पण चांगली तब्येत.
मग हे बी सांग. आ हा मस्त गुटगुटीत झाली आता,
तब्येत चांगली आहे. हां हां
हा, आणि तब्येत चांगली असल्यावर तब्येत चांगली असल्यावर बिमार बी पडत नाही.
नजर ना लागो कोणाची. आ हा ही तुला काही ताण नाही ना, तुला दोन दोन सासा आहे ना. असं आहे, तुम्हाला जे उपाय सांगितले ते हे करा.
आजीवरच
काय हे काढ काढे.
हम्म,
हां
टोपी घरात गेल्यावर काढून टाकते.
हां तर चला मग, बाय, धन्यवाद धन्यवाद.
बाय.